नेलकरंजी मुलीच्या खून प्रकरणी मुख्याध्यापक वडिलाला पोलीस कोठडी. बारावी चाचणीत कमी गुण मिळाल्याने शिक्षक पित्याने स्वतःच्या मुलीला केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची माहिती रविवारी व सोमवारी तालुक्यात पसरली. त्यामुळे या खुनाची चर्चा सर्वत्र सुरू होती. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी घटनास्थळी भेट दिली. माध्यमिक शिक्षक असलेला संशयित धोंडीराम भोसले याला रविवारी अटक केली आहे. न्यायालयामध्ये त्याला हजर केलं असता त्याला चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत आटपाडी पोलिसांकडून आरोपपत्र न्यायालयासमोर सादर करण्यासाठी तपासाला गती दिली जात आहे. महाविद्यालयात नीट अभ्यासक्रम चाचणी परीक्षा घेतली जाते, त्यामध्ये तिला कमी गुण पडले होते. त्यामुळे संतापलेल्या धोंडीराम भोसले यांनी घरातील जात्याच्या लाकडी खुंट्याने शुक्रवारी रात्री तिला अमानुष मारहाण केली होती. मारहाणीत साधनाच्या डोक्याला आणि शरीराला जबर मार लागला होता. ती गंभीर जखमी झाली होती. तरीही तिला रुग्णालयात नेलं नाही. शनिवारी दुसऱ्या दिवशी सकाळी धोंडीराम भोसले विद्यालयात योग दिन साजरा करण्यासाठी गेला होता. कार्यक्रम झाल्यावर तो घरी आला. घरी आल्यावर साधना बेशुद्ध पडल्याचे दिसले. त्यानंतर तिला रुग्णालयात नेलं, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शनिवारी रात्री मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर आटपाडी पोलीस ठाण्यात मुलीची आई प्रीती यांनी फिर्याद दाखल केली. आरोपी धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक विनय बहिर करीत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.